हाय, मी समिक्षा. मी माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की रामेश्वर मंदिरात त्रिपुरी पौर्णिमेचा खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. तर आज आपण रामेश्वर मंदिरला भेट देऊयात आणि तिथला उत्सव अनुभवूयात.
त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त रामेश्वर मंदिरात ग्रामस्थांची छोटीशी जत्रा भरते. खूप मोठ्या प्रमाणात रामेश्वर मंदिराची सजावट करून रोषणाई केली जाते. मंदिराच्या प्रवेशद्वाराची व मंदिराच्या परिसराची सजावट केली जाते. मंदिराच्या परिसरात दिवे लावून ग्रामस्थ दीपोत्सव साजरा करतात. मंदिरात मोठी रांगोळी काढली जाते. गाभाऱ्यात फुलांनी सजावट केली जाते आणि दर्शनासाठी भाविकांची खूप मोठी गर्दी असते. संगीताचा कार्यक्रम आयोजित केला जातो. रामेश्वरांची पालखी सजवली जाते व रात्री दहा वाजता संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून नंतर पालखी चौल गावात फिरवली जाते. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल Sam's Creative Vlogsला सबस्क्राईब करा.